पांझरा आरती सुरू केली, त्या दरम्यान बरेचसे लोक हसत होते की हा काय उपक्रम आहे, असे लोक बोलत होते. पण आज अशी परिस्थिती आली आहे की पांझरा आरती आम्ही सर्वांनी मिळून सुरू केल्यानंतर बऱ्याचशा लोकांमध्ये पांझराप्रती भावना एक तयार झाली. आज तिथे कचरा टाकण्याचं काम होतं ते कमी होऊन गेले. प्रशासनाला लक्ष द्यावे लागले आणि जे गटारीचे पाणी पांझरा नदीमध्ये जात होते ते पांझरा नदीत न जाता बाहेर गेले पाहिजे यासाठी पाईपलाईन देखील कामाची मंजुरी करण्यात आली. पांझरा घाट निर्माण झाल्यानंतर बऱ्याचशा राजकीय लोकांना त्या घाटाचा विकास करण्याचे तेव्हा स्वप्न देखील निर्माण होऊ लागले. हे सर्व एक उपक्रमामुळे फक्त प्रशासनाला दखल घ्यावी लागली. पीडब्ल्यू ला देखील आज पांझरा घाट विकासाचं धोरण एक तयार करावं लागलं. हे आम्ही करून दाखवलं. एकही मंगळवारचा खाडा न पडू देता या तीस डिसेंबर रोजी एक वर्ष पूर्ण पांझरा आरती सुरू करण्याला होणार असून आम्ही वर्षपूर्ती सोहळा हा जोरदार साजरा करणार आहोत. वर्षपूर्तीचा आरतीचा मान हा धुळेकर महिला भगिनींना दिलेला असून वेगवेगळ्या संस्था, मंडळे, ज्या ज्या महिला सामाजिक क्षेत्रात काम करतात त्या सर्व महिलांना पांझरा आरतीचा मान देण्यात येणार आहे. तर धुळेकर बंधू भगिनींनो, सर्वांना नम्र आव्हान आहे, तीस डिसेंबर रोजी वार मंगळवार सायंकाळी सहा वाजता पांझरा घाट कानादेश कुलस्वामिनी ekvira मातेच्या समोर मोठ्या संख्येने सहभागी व्हा. सोहळा साजरा करूया आणि पांझरेचं महत्व जपूया. येणाऱ्या काळात पांझरा नदी ही बारमाही वाहताना आपणा सर्वांना दिसेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.